महायुतीतला नाशिकच्या जागेचा तिढा अद्यापही कायम आहे. छगन भुजबळ यांचं नाव चर्चेत आहे. त्याचबरोबर हेमंत गोडसेही उमेदवारीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सातत्याने भेटताना दिसत आहेत. मात्र आता शिंदे समर्थकांची भूमिका आता समोर आलेली आहे. भुजबळांचं काम करणार नाही असं म्हणत शिंदे समर्थकांनी छगन भुजबळ यांच्या विरोधात भूमिका घेतल्याचं पाहावयास मिळत आहे. नाशिकचा तिढा महायुतीतला अद्यापही कायम आहे. नाशिकमध्ये उमेदवार कोण अद्यापही स्पष्ट झालेलं नाहीये. मात्र छगन भुजबळ यांचं नाव सध्या चर्चेत आहे. छगन भुजबळ उमेदवार असणार असणार की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण हेमंत गोडसेही नाशिकच्या जागेसाठी आग्रही आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना ते सातत्याने भेटताना दिसत आहेत. छगन भुजबळ या जागेवर उमेदवार छगन भुजबळांना या जागेवर उमेदवारी नको यासाठी शिवसेना आग्रही आहे. हेमंत गोडसेंसाठी शिवसेना आग्रही आहे. मात्र आता शिवसेना भुजबळांविरोधात भूमिका घेताना दिसते. शिंदे समर्थक भूमिका घेताना दिसत आहेत.
नाशिकची ही पारंपरिक शिवसेनेची जागा आहे आणि शिवसेना त्या ठिकाणी ती लढणार आहे. चर्चा प्रत्येक पक्ष आपला इच्छुक असतो, तो आपला मुद्दा पुढे मांडत असतो. आज अजित पवार गटाकडून भुजबळ साहेब कदाचित मागत असतील आणि ठीक आहे, का त्यांनी एवढं वर्ष काम केलं मागताय, पण हेमंत गोडसे साहेबांनी त्यांचा मागच्या दोन टर्मला पराभव केलाय आणि अशा परिस्थितीमध्ये आमचा जो कार्यकर्ता आहे तो त्यांचा प्रचाराला पुढे येईल असं मला वाटत नाही. त्याच्यामुळे हेमंत गोडसेंनाच शिव शिवसेनेची उमेदवारी माननीय मुख्यमंत्री जाहीर करतील आम्हाला विश्वास आहे.